शेतीतून लखपती होण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ आम्हाला द्या. माती बलवान पीक पैलवान, शेतकरी धनवान ग्राहक आरोग्यवान अशी ब्रीद वाक्य घेऊन भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेस शेतकऱ्यांच्या सेवेत रुजू करीत आहेत एस सी टी म्हणजेच वैदिक शेती करण्यासाठी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे मार्गदर्शन. त्यासाठी आयोजित करण्यात आला आहे शेतकरी मेळावा व चर्चासत्र. तर सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता या चर्चासत्रात मोठ्या संख्येने सहभागी व्हा असे आवाहन पिंपरी बुद्रुकचे सरपंच तथा भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेसचे तालुका वितरक मच्छिंद्र भुजबळ यांनी केले. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या हस्ते भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेसचे उद्घाटन होणार आहे. तर एस सी टी वैदिकचे जनक, समृद्ध व शाश्वत शेतीचे मार्गदर्शक राम मुखेकर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शेतकऱ्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा वितरक व मार्गदर्शक शेखर वाकचौरे, कार्यक्रमाचे आयोजक मच्छिंद्र भुजबळ, सुमित काळे, योगेश जगताप यांनी केले आहे. एस सी टी वैदिक प्रणालीची ठळक वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे आहेत. कमी खर्चात दुप्पट उत्पादन घेऊन नापीक शेती सुपीक करता येते. कमी पाण्यात उत्कृष्ट शेती करण्यासाठी उत्पादनात औषधी गुणधर्म आहेत. तसेच कॅटल अँड मिल्क चार्जरचे ठळक वैशिष्ट्ये असे आहेत की दुधासोबत फॅट वाढते, जर्शी गाईचे दूध देशी गायसारखे गोड बनवता येते, क्वांटिटी सोबत क्वालिटी दूध बनवता येते, शिवाय अमृतवेतांची संख्या वाढते, गायींचा भाकड काळ कमी होतो, भुसा खताला शेणखत बनवता येते. उद्घाटन प्रसंगी चर्चासत्रात सहभागी होणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे असे मच्छिंद्र भुजबळ व सहकाऱ्यांनी सांगितले आहे. तर खेड तालुका व जिल्हा स्तरावरील शेतकरी बांधवांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. खेड तालुक्यात पुणे नाशिक महामार्गालगत शिरोली येथे टफे ट्रॅक्टर शोरूम समोर भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेसच्या प्रांगणात हा कार्यक्रम होणार आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला सांगताना आनंद होतो की दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री राम मुखेकर सर आपल्या खेड तालुक्यामधील शिरोली या गावामध्ये येणार आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनामुळे लाखो शेतकरी आज करोडपती झालेले आहेत आणि शेकडो शेतकरी करोडपती झालेले आहेत. तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपली जी शेती आहे ती सुजलाम आणि सुफलाम करू शकता. तर याच याच दिनी माननीय श्री दिलीपराव मोहिते आमदार यांच्यामार्फत भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेस याचं उद्घाटन होणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेसला भेट देऊन माननीय श्री राम सर यांचं मार्गदर्शन घ्यावं आणि एस टी वैदिक म्हणजे सेंद्रिय शेती आणि वैदिक शेती कशी करावी, कमी पाण्यामध्ये चांगली उत्कृष्ट शेती कशी करावी याची जास्तीत जास्त माहिती घ्यावी. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ह्या व्यवसायाकडे येण्याचं कारण असं की मी स्वतः वैदिक शेती दोन वर्षा अगोदर केलेली आहे. मी सीताफळ आणि ड्रॅगनसाठी वापर केला आणि पालेभाज्याकरता वापर केला. त्याचा उत्पादन क्षमता एवढी वाढली, फळाची क्वालिटी, फळाची साईज आणि रोग अजिबात नाही. त्यामुळे योगायोगाने मला ही संधी भेटली म्हणून ह्या व्यवसायाकडे मी आलो आहे आणि आपण सुद्धा याचा वापर निश्चितपणे केला पाहिजे. बावीस तारखेला माझ्या ह्या शॉपचं ओपनिंग होत असताना खेड तालुक्याचे आमदार दिलीपरावजी मोहिते पाटील आणि ह्या कंपनीचे संस्थापक राम सर हे स्वतः या ठिकाणी येणार आहेत. आपण सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी यावं आणि चर्चासत्राचा लाभ घ्यावा ही अशी आपल्या सर्वांना विनंती आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जर पाहायला गेलं तर दूध व्यवसाय हा आपला एक समस्याचा एक व्यवसाय झालेला आहे आणि आज जर शेतकऱ्याला जर दूध व्यवसायातून एक आपल्याला उभारण्याची जी संधी मिळत आहे तर आज ती आपल्या महाराष्ट्रभर नव्हे तर जगभर गाजलेलं आपलं जे मिल्क चार्जर आहे तर त्याचा आज आपण भुजबळ ॲग्रोमध्ये किंवा रा आपले जे सेंद्रिय खते एस सी टी वैदिक खते सेंद्रिय खते आज आपण इथे उपलब्ध करत आहोत. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राम सरांचं चर्चासत्र आहे तर त्या चर्चासत्राला पंचवीस ते तीस किलोमीटर नव्हे तर पन्नास किलोमीटरवरून शेतकरी मार्गदर्शन घेण्यासाठी येतात. तर अशा शेतकऱ्यांनी आणि लाखो रुपये कमी कमी गुंतवणुकीमध्ये जास्त उत्पन्न मिळवून देणारी ही जी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आहे किंवा एस सी टी वैदिक आहे तर ह्या तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी किंवा मार्गदर्शन देण्यासाठी आपले जे संस्थापक आहे एस सी टीचे तर ते येत आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या या चर्चासत्रात यावे व मार्गदर्शन घ्यावे. तर आपले जे भुजबळ सर आहे तर गेल्या दोन वर्षापासून आपलं एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरत आहे. तर हे वापरत असताना शेतकऱ्यांच्या अनेक समस्या, भाजीपाला असो किंवा कांदा पीक असो किंवा फळपीक असो, ह्या पिकांमध्ये जर पाहायला गेलं तर जास्तीत जास्त समस्या आपल्याला जाणवत आहे आणि जास्तीत जास्त समस्या जाणवल्यामुळे कुठंतरी आपल्याला एक शाश्वत शेती म्हणून जर करायची असेल तर आपण एस सी टी वैदिकच्या सहाय्याने शेती आनंदाने करूया आणि ह्या पद्धतीने राम सरांचे चर्चासत्र आहे तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इकडे यावे आणि चर्चासत्राचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.